नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीसाठी कोणत्या अटी आहेत आणि शिक्षकांसाठी किती वर्ष टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे या व्हिडिओमधून बघणार आहोत. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षकांसाठी दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण बंधनकारक. उत्तीर्ण न झाल्यास शिक्षकांची सेवा संपुष्टात. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी संदर्भात दिलेल्या निर्णयानंतर राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटनांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरले आहे अनिवार्य ठरणार आहे. राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने या निर्णयानुसार कार्यवाही सुरू केली आहे. शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी श्रीनाथ हेंद्रे यांनी यासंबंधी सूचना इतर मागास बहुजन क कल्याण समाजाच्या संचालकांना परिपत्रकाद्वारे दिल्या आहेत. सोळा ऑक्टोबर रोजी विभागाचे सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला दिलेल्या आदेशानुसार पुढील निर्णय घेण्यात आला. या आदेशानुसार बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ R T R T I कायदा अंतर्गत सर्व शिक्षकांनी शैक्षणिक व्यावसायिक पात्रता मिळविणे आवश्यक आहे. तर टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी कोणत्या अटी आहेत तर त्या बघूया. पहिली अट आहे, आर टी I कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त आणि सेवाकाळ अजून पाच वर्षापेक्षा अधिक बाकी आहे अशा शिक्षकांना पुढील दोन वर्षाच्या टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. दुसरी अट आहे, ठराविक मुदतीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास अशा शिक्षकांची सेवा संपुष्टात येईल आणि त्यांना सक्तीचे निवृत्त करण्यात येईल. मात्र त्यांनी आवश्यक सेवाकाळ पूर्ण केला असल्यास त्यांना निवृत्तीवेतन आणि इतर लाभ मिळतील. तिसरी अट आहे, ज्यांचा सेवाकाळ पाच वर्षापेक्षा कमी आहे अशा शिक्षकांना टी ई टी न देता निवृत्तीपर्यंत सेवा करता येईल. पण अशा शिक्षकांनी पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास टी ई टी उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. आणि चौथी आणि शेवटची अट आहे, अल्पसंख्याक शाळांमध्ये शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहणार नाही. तरी तर टी ई टी परीक्षा शिक्षकांच्या गुणवत्तेसाठी योग्य असली तरी दोन हजार दहा पूर्वी नियुक्त व पाच वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या शिक्षकांना सूट द्यावी. मुख्याध्यापक पदोन्नतीसाठी टी ई टी अनिवार्य केल्याने अनुभवी शिक्षकांना अन्याय होतो, त्यांच्या अनुभवाला सन्मान राखून सूट द्यावी, असं मत शिवाजी शिंदे, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ यांनी म्हटलं आहे. तर ही होती शिक्षकांसाठी दोन वर्ष टी ई टी उत्तीर्ण होण्या ब बंधनकारकबद्दल आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.